शेतकरी बांधवांनो, आपण ऊस पिकाचं खत व्यवस्थापन करत असताना आता बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे की मार्केटमध्ये आता जुनं जे काही म्युरेट ऑफ पोटॅश होतं तर त्याला आता पर्याय म्हणून पी डी एम पोटॅश जे आहे ते मार्केटमध्ये गोळी स्वरूपात आलेलं आहे. ते वापर करत असताना बरेचसे शेतकरी काय करतात की त्याचं अपेक्षित जे काही प्रमाण आहे तर ते वापरत नाहीत आणि मग त्या अपेक्षित प्रमाण वापर न केल्यामुळं काही ठिकाणी जे आहे ते बरेच प्लॉटमध्ये जर आपण बघितलं तर पिवळसरपणा येणे किंवा ह्या ज्या काही कडा आहेत तर त्या अशा आतमधल्या साईडला वाळत जाणे, वरचे शेंडे मोठ्या प्रमाणामध्ये इथपर्यंत जे आहे ते वाळत जाणे, हे प्रकार जे आहेत ते निदर्शनास येत आहेत.
हा सर. हॅलो. हॅलो.
तर आता इथं आम्ही प्लॉटवर आलेलो आहेत. तर इथं नॅचरल शुगरचे संचालक आदरणीय संभाजी काका रेड्डी आहेत. तर त्यांनी नॅचरल शुगरच्या माध्यमातून उत्पादित केलेलं एन ओ एफ आणि पी डी एम पोटॅश याचा वापर केला आणि त्याचे काय फायदे झालेले आहेत, काय रिझल्ट त्यांना भेटले, त्या संदर्भात आपण चर्चा करू. काका नमस्कार.
नमस्कार.
काका, तुम्ही हा जो काही ऊस आहे एम एस दहा हजार एक, तर ह्याची लागवड केल्याच्या नंतर खत व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं आणि काय त्याचे फायदे झाले संदर्भात सांगा.
हं. लागवडीच्या वेळेस मी ग्रीन हार्वेस्ट तीन पोते टाकला आणि टी एस म्हणून एक खात होता, टी बी एस हा टी एस पी दोन पोते टाकला, triple phosphate.
बर, टी एस पी, हा हा बरोबर आहे, triple super phosphate, हा हा
हां, त्याच्यानंतर पुन्हा माझ्याकडं पी डी एम पोटाच्या कारखान्यात उन्हाळ्यात आणले शिल्लक होतं, त्याच्या ते ढेकळं बनलेलं असल्या कारणानं मी ते काय केले, ट्रॅक्टरनं फोडून घेतले, बारीक बुकटा केला आणि एकरी साठ किलो म्हणजे पन्नास किलो गृहीत धरा की एकरी पन्नास किलो पी डी एम पोटॅश टाकला.
बर, हो बर बर. बर हा
हां, पुन्हा एक दोन महिने दोन ते तीन महिने आपलं एफ ओ एम तयार झाल्यानंतर हां ते मी हां एन एन एफ हां तयार झाल्यानंतर ते तीन पोते टाकलं आणि आत्ताच्या भरणीला मी आणखी तीन पोते हे टाकले.
बर एन ओ एफ, हा हो हा बर,
हां, आणि द हां दहा सव्वीस सव्वीस तीन पोते.
एन ओ एफ चे जे आहे ते वापरणार आहे.
हां,
बर, तर शेतकरी बांधवांनो, सांगायचा उद्देश की काकांनी एकरी जे आहे ते साठ किलो जे आहे ते नॅचरल शुगरचं नॅचरल पोटॅश जे आहे ते वापरलेलं आहे, फाईन पावडर भुकटी स्वरूपात मिळतं ते. तर कारखाना सध्या जे आहे ते दोन हजार रुपये टन याप्रमाणे त्याची विक्री चालू आहे. तर त्याचा फायदा असा शेतकरी बांधवांना झालेला आहे की त्या ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे दुय्यम अन्नद्रव्य, अधिक सूक्ष्म अन्नद्रव्य आणि सोबतच जे आहे ते पोटॅश सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये आहे, एकोणवीस टक्के प्लस पोटॅश त्याच्यामध्ये, त्याचा हा फायदा आपल्याला इथं दिसतोय.
हां, अंजनपूरला आहे. हं. येळकर साहेब.
आणि दुसरा विषय अत्यंत महत्त्वाचा जो काही आहे तर एन ओ एफ ह्या खताचा सुद्धा काकांनी इथं वापर केलेला आहे.
नाही नाही. हो.
तर ह्या एन ओ एफ खताचा वापर केल्यामुळं पिकाला एन पी के तर सगळे भेटलेलेच आहे, सोबत पी डी एम पोटॅश सुद्धा त्याच्यामध्ये जे आहे ते त्याचा वापर जो आहे तो त्याच्यात झाल्या कारणानं इथं लाईव्ह जे आहे ते आपल्याला दिसतोय की कुठल्याही प्रकारचा असं मोठ्या प्रमाणामध्ये शेंडी जी काही जे काही बाकीच्या ठिकाणी वाहत आहे तसा हा प्रॉब्लेम इथं नाही आहे. आणि ग्रीनरी जे आहे ते उत्कृष्ट अशी जी आहे ते बसलेली आहे. काका, एन ओ एफ वापरताना काही तुम्हाला प्रॉब्लेम आला, कसा वापरला तुम्ही?
काही नाही नाही पहिलं लहान असताना मी माणसाच्या ह्यानं टाकला आणि मोठं झाल्यानंतर ट्रॅक्टरमध्ये सेपरेट वापरला.
बर N O F natural organic fertiliser जे गोळी स्वरूपातलं जे आहे ते ट्रॅक्टरनं पेरणी केला.
हा, N natural natural गोळी गोळी स्वरूपातला ट्रॅक्टरनं हे केला, पेरणीच केली.
बर, त्याच्यात दुसरं काही मिसळलं होतं का नाही?
हा हा हो. नाही नाही मिसळलं काही नाही.
न मिसळता एकरी किती टाकलं तुम्ही ते?
एक करे ते तीन पोते, तीन पोते.
एकरी तीन पोते. तर हे तीन पोते टाकल्याच्या नंतर ग्रीनरी मध्ये काय तुम्हाला म्हणजे हिसा ऊसाचा हिरवेगारपणा त्याच्यात काय वाटलं तुम्हाला?
हे नाही नाही उ- तजेलदार ऊस झाला नाही. हा, उलट ते सुरुवातीलाच लवकर प- अं, वापरायला पाहिजे, पण आपल्याकडे कारखाना लवकर तयार झाला नाही म्हणून पुन्हा बाहेरच्या नाही ऊस ऊस लागवडीच्या वेळेस टाकलं तर त्याचा फार परिणाम होणार आणि ते परिणाम होणार.
एकदम तजेलदार. बर बर, फार परिणाम चांगला होईल.
हा हा.
इतर शेतकऱ्यांना काय तुम्ही आवाहन कराल संचालक म्हणून?
बघा, बाकीचे रासायनिक खताचे दोन पोते कमी कर- करायचे आणि बाकीचे आपला एन ओ एफ एक दहा पोते अं, टाकून द्यायचे, एक करे दहा पोते.
हो, हा, तुमचं नियोजन कसं आहे पुढचं आता?
मी आता मी आता नऊ पोते यावर्षी टाकायलो <laughs> एक करी, पुढल्या वर्षी तर दहाच्या वरून टाकणार.
हा हा, एकरी. बरोबर बरोबर आहे.
हां हां.
त्याचा काही म्हणजे साईड इफेक्ट वाटला का काय?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
कारण आपल्याला आपल्याला माहिती आहे आपल्या कारखान्यातून त्याच्यामध्ये काय यायला यायला ते.
बरोबर आहे.
हां. बाय.
तर शेतकरी बांधवांनो, जसं आता आदरणीय काकांनी सांगितलं किंवा त्यांनी सुद्धा त्याचा वापर केला आणि आपल्याला लाईव्ह जे आहे ते समोर रिझल्ट दिसत आहे. तर किमान जो काही आपण डोस करणार आहे तर त्या डोसमध्ये ह्या एफ ओ एम पासून बनलेल्या ह्या दाणेदार खतामध्ये जे आहे ते आपण किमान चार पोते एकरी हे आणि तुमचा जो काही ठरलेला जो काही रासायनिक खताचा जो काही हे असेल, मग तुम्ही आता ह्या दुसऱ्या आणि तिसऱ्या खताच्या डोसासाठी आपण अठराशे किंवा चोवीस चोवीस झिरो ह्या दोनपैकी एका खताची जे आहे ते आपण वापर करू शकतो. तर त्याच्यामध्ये सुद्धा कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा तुम्ही जे आहे ते हे याचा वापर करू शकता आणि आपल्या ऊस पिकाचं जे आहे ते अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण करू शकता. ओके.